ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जनसेवक श्री संजय भाऊ थोरात यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं मंचर इथे विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यामध्ये समाजसेवेचा महत्त्वाचा भाग म्हणून शहरामधील गरजू घटकांना दिवाळी किराणा किटचं वाटप करण्यात आलं. तसेच विविध कार्यक्रमांचे बक्षीस वितरण मोठ्या उत्साहात पार पडलंय. हा कार्यक्रम गणराज मंगल कार्यालय, एस कॉर्नर, मंचर इथे आयोजित करण्यात आला होता. संजय भाऊ थोरात यांच्या या चिंतन सोहळ्यामध्ये मंचर शहरामधील सफाई कामगार तसेच आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि निराधार व्यक्तींना दिवाळी सणानिमित्त किराणा किटचं वाटप करण्यात आलं. त्यांच्या कामाप्रती कृतज्ञता व्यक्त करत त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. तसेच गणेश उत्सव काळामध्ये आयोजित केलेल्या घरगुती गणपती सजावट स्पर्धेमधील विजेत्यांना उत्साहामध्ये बक्षीस वितरण यावेळी करण्यात आलं. या तिहेरी कार्यक्रमानिमित्तानं मंचर परिसरामध्ये उत्साहाचं आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालं होतं. या सोहळ्याला विविध क्षेत्रामधील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.